kanbai माता.
नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. कानबाई व राणाबाई ह्या अनुक्रमे राधा व चंद्रावली रुक्मिणी देवी आहेत. खानाच्या नावाने कानबाई बसवली जाते असा अपप्रचार आहे, पण या उत्सवाला 5000 वर्षांची परंपरा आहे आणि खानांचा इतिहास तेवढा पुरातन नाही, म्हणून ते तथ्यात्मक नाही. जेव्हा गुरु गोरक्षनाथ खानदेशात अर्थात कान्हादेश नाथ संप्रदायाच्या प्रचारासाठी आले, त्यांनी बघितलं की सदर प्रांतातील सर्व लोक हे कानबाई व रानबाई या दोन देवींचे भक्त आहेत. आणि जेव्हा त्यांना या दोन देवींबद्दल सविस्तर माहिती कळल्यावर त्यांनी आपण या दोघे देवींचे बंधू असून त्यांचे भक्त आहोत असे स्वीकार केलं. कानबाई रानबाई या देवींचे पूजन खानदेशातील अहिर लोक साधारणतः 4000 वर्षांपूर्वी करत असत असा अंदाज आहे. हे अहिर कृष्णवंशी होते आणि गोपालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता. राधा आणि चंद्रावली या अहिर कुळातच जन्मलेल्या असल्यामुळे ते त्यांची पूजा करत आणि त्यांनाच कानबाई व राणाबाई या नावाने संबोधले जाई. अहिराणी ही अहिरांची मूळ भाषा. या भाषेचा इतिहासही 5000 वर्षांपूर्वीचा आहे. अहिरांची अर्थात यादवांची 5000 वर्षापूर्वीची इलावर्षी भाषा आणि सध्या बोलली जाणारी अहिराणी भाषा यांच्यात बरेचसे साम्य आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात बळसाणे गावातील बारदेवी हे मंदिर अहिरवंशी लोकांनीच स्थापित केलेले आहे आणि इथे राधा अर्थात कानबाई व चंद्रावली राणाबाई यांना त्यांच्या सखींसहित पूजले जाई. हे बळसाणे गाव म्हणजे उत्तर प्रदेशातील ब्रुज मंडळातील बरसाना राधाचं गाव या गावाचे प्रतिरूप आहे. कानबाई म्हणजे कृष्णाची प्रिय सखी श्रीमती राधिका होय आणि राणबाई म्हणजे कृष्णाची प्रिय राणी रुक्मिणी अर्थात वृंदावनातील चंद्रावली होय. कानबाई ही खानदेशातील नवसाला पावणारी लोकदेवता असून श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी मातेची विधिवत स्थापना केली जाते. दुसऱ्या दिवशी मिरवणूक काढत विसर्जन केले जाते. यावर्षी देखील कानबाई उत्सव साजरा करण्यासाठी देश आणि विदेशात नोकरी, शिक्षण, व्यवसायानिमित्त गेलेले कुटुंबातील सदस्य घरी परत येतात आणि मोठ्या उत्साहाने कानबाई यात्रा काढतात.
कोळी गल्लीत राहतो. आम्ही दरवर्षी कानबाईचा उत्सव मोठ्या प्रमाणात करतो आणि शनिवारी आम्ही भाजी भाकरी जेवण करतो रात्री. मग दुसऱ्या दिवशी रविवारी <clears throat> पुरणाचा स्वयंपाक करतो, पूर्ण <clears throat> आरत्या वगैरे करतो, मोठ्या याच्यात आरती करतो. संध्याकाळी सगळे येतात आमच्याकडे हळदी कुंकवाला, सगळ्यांना बोलवतो. आणि सोमवारी मग विसर्जन करतो, मोठी मिरवणूक काढतो आणि नदीवर येतो. नदीवर पूर्ण तिथं कानबाई मातेची आंघोळ वगैरे करतो, पुन्हा तिथं शृंगार करतो.
मी शांताराम श्रावण चौधरी, राहणार पाचोरा. तर कानबाई उत्सवाचं निमित्त असं औचित्य साधून सर्व भाऊबंद जमा होतात.
श्रावण महिन्याच्या नागपंचमी झाल्यानंतर जो येणारा रविवार असतो, त्या दिवशी कानबाईचा उत्सव साजरा केला जातो. कानबाईची प्रथा ही जवळजवळ 4000 वर्षापूर्वीची मान्यता अशी व्याख्याताची आहे. सर्व भाऊबंद जमा होऊन रविवारी कानबाईची स्थापना होते. त्याच्या आदल्या दिवशी भाजी भाकर तसा रोज पूजला जातो. रविवारची स्थापना, kanbai स्थापना झाल्यानंतर सोमवारी तिथं वाजत गाजत मिरवणूक काढून आणि वही मंडळी जी असते त्यांच्या वया मंडळीने गाणे, कानबाईचे गाणे म्हणत मिरवणूक काढतात. आणि तिथे
म्हणजे हे कानबाईचं म्हणजे हे आपलं मराठीचं कुलदैवत आहे. रोट काही श्रावणमध्ये कानबाईचे रोट म्हणतात. बाहेरगावी जे बी गेले असतील ते सर्व रोटसाठी वापस येतात. मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या kanbai मातेला हे खानदेश कुलदैवत असून याला पुरणपोळीचा नैवेद्य देतात, नैवेद्य दाखवतात. सर्व भाऊबंद सर्व इतर जमतात, नाचून कुदून आनंद आनंद लुटतात. kanbai हा श्रावण महिन्यात नागपंचमी झाल्यानंतर.